दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्तभक्त दत्तगुरूंच्या वेगवेगळ्या स्तोत्रांचं पठण करतच असतात. तर अशा ह्या श्री दत्तगुरूंच्या स्तोत्रांचं काय महत्त्व आहे ते आज आपण पाहणार आहोत. भारतीय अध्यात्म, उपासना आणि भक्ती मार्गामध्ये श्री दत्तात्रयांच्या स्तोत्रांना अतिशय मोठं महत्त्व आहे. श्री दत्तात्रयांचे एकतर खूप स्तोत्रे आहेत. अन्य देवदेवतांच्या तुलनेमध्ये जर बघितलं तर दत्तस्तोत्रे खूप आहेत. श्री दत्तांची स्तोत्रे तशी खूप मोठी नाहीत. एखाद दुसरे स्तोत्र फार मोठे असेल, पण बाकी सगळी लहान आणि मध्यमच आहेत. दत्तस्तोत्र ही म्हणायला, पठण करायला तशी सोपी आहेत. सर्व दत्तस्तोत्र ही पठणाला अतिशय कठीण नाहीयेत. सामान्यातला सामान्य दत्तभक्तसुद्धा दत्तस्तोत्रातील सोपेपणामुळं ही स्तोत्रे सहज पठण करू शकतो. पण दत्तगुरूंची स्तोत्रे ही अतिशय प्रभावी आहेत. दत्तस्तोत्रे ही लगेच फळ देणारी अशी शीघ्र फलदायी आहेत, ज्याची फळे त्वरित मिळतात आपल्याला. दत्तस्तोत्रे ही दिव्य आहेत, ज्याच्या दिव्यत्वाची अनुभूती दत्त साधकाला त्वरित आल्याशिवाय राहत नाही, असा अनेकांचा म्हणजे अनुभव पण आहे. नित्य दत्त उपासना करणाऱ्या दत्तभक्ताला दत्तस्तोत्र पठण ही नित्यसेवा म्हणून उपयुक्त आहे. दत्तस्तोत्रे ही स्वयंसिद्ध आहेत. या स्तोत्रांना वेगळं सिद्ध करण्याची आवश्यकता नाही राहत. ही स्तोत्रे काही वेळा पठण केल्यानंतर आपोआप सिद्ध होतात. अनेक दत्तस्तोत्रे ही आकाराने लहान असल्यामुळे कमी वेळेत पठण करणे सहज शक्य होते. त्यामुळे आपल्या व्यस्त दिनचर्येतून वेळ काढून दत्तभक्त ही स्तोत्रे नियमितपणे पठण करू शकतात. दत्तस्तोत्रे ही अतिशय सशक्त आहेत. ही स्तोत्रे नियमित वाचल्यास आपल्यात एक सकारात्मकता आणि चैतन्य संचारल्याशिवाय राहत नाही. कलियुगात आपल्यासमोर असलेल्या प्रत्येक समस्येवर उपाय या दत्तस्तोत्रामध्ये आहे. जीवनातील त्रिविध ताप हे दत्तस्तोत्र पठणाने नष्ट होऊ शकतील इतकी प्रभावशाली दत्तस्तोत्रे आहेत. दत्तस्तोत्र पठणाने मन खंबीर बनतं, धीटपणा येतो. दत्तस्तोत्रे तुम्हाला अधिक आत्मिक बळ देतात, ज्यामुळे तुम्ही संकटाला सहज सामोरे जाऊ शकता. थोडक्यात म्हणजे दत्तस्तोत्रे म्हणजे साक्षात दत्तात्रयच. स्तोत्रे म्हणजे श्री दत्त अनुभूती. दत्तात्रयांची स्तोत्रे म्हणजे दत्तात्रयांच्या अस्तित्वाची फार मोठी अनुभूती आहे. दत्तात्रयांची स्तोत्रे पठण करण्यासारखा दुसरा आनंद या जगात नाही. दत्तप्रभू हे अत्यंत दयाळू दैवत आहे. दत्तस्तोत्राच्या माध्यमातून आपण केलेली श्री दत्त सेवा ही त्वरित फलद्रूप झाल्याशिवाय राहणार नाही.
श्री दत्त दत्तस्तोत्र सगळेजण वाचत असतात, पण ही दत्तस्तोत्र कशी वाचायची, त्याचे काय नियम आहेत ते आता आपण पाहूया. आता जर दत्तस्तोत्र आपल्याला आपल्या घरामध्ये वाचायचं असेल तर ते कोणत्या पद्धतीमध्ये वाचायचं? तर आपल्या घरात स्तोत्र पठण करायचं असल्यास आपल्याला ते दुपारी 12च्या आत दत्तस्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. रात्री फक्त दिवे लागण्याच्या वेळी दत्तस्तोत्र पठण करावीत, त्यानंतर शक्यतो दत्तस्तोत्रे पठण करू नयेत. दत्तात्रयांचे पंचोपचार पूजन करून दत्तस्तोत्रे पठण केल्यास त्याचा चांगला अनुभव येतो. दत्तस्तोत्रे ही पूर्व पश्चिम बसूनच पठण करायची असतात. खाली जमिनीवर आसन, चटई किंवा चादर घालून दत्तस्तोत्रे पठण करावीत. नुसत्या जमिनीवर बसून कधीच दत्तस्तोत्रे पठण करू नयेत. जर एखादी व्यक्ती अपंग, आजारी असेल किंवा वृद्ध असेल तर अशा व्यक्तींना खाली बसून दत्तस्तोत्र पठण करणं शक्य होत नाही. तर मग अशा वेळी त्यांनी खुर्ची, सोफा किंवा पलंग याच्यावर बसायचं आहे आणि पायाखाली चटई किंवा चादर घ्यायची आहे आणि मग दत्तस्तोत्रे त्यांना म्हणायची आहेत. आता दत्तस्तोत्र म्हणण्यापूर्वी पंचोपचार पूजन करून नंतर दत्तस्तोत्र पठण करायचं, हे आपलं म्हणजे दत्तस्तोत्राचा नियम आहे. पण त्याचबरोबर दत्तस्तोत्रे म्हणत असताना समोर धूपकांडी किंवा धुपाची पावडर प्रज्वलित करून त्याचा धूर सर्वत्र पसरलेला असल्यास त्याचा प्रभाव आपल्याला अधिक मिळतो. आता कधी कधी आपल्याला वेळेअभावी दत्तांचे पंचोपचार पूजन करून मग स्तोत्र वाचायला शक्य नसेल तर अशा वेळी आपण काय करायचं, तर धूप समोर लावून दत्तस्तोत्र पठण केल्यास चालू शकतं. त्यासाठी आपण जास्त चिंताग्रस्त होऊ नका. दत्तस्तोत्राचा अर्थ आधी समजून घ्यावा. आपल्या समस्येप्रमाणे एखाद दुसरे दत्तस्तोत्र पठण करावे. उगाच दत्तस्तोत्रे अधिक पठण करत बसू नये. दत्तस्तोत्रे ही मध्यम स्वरात सावकाश पठण करावीत. घाई गडबडीत पठण करू नयेत. उच्चार स्पष्ट असावेत. दत्तस्तोत्रे हळू आणि बिनचूक म्हणावीत. दत्तस्तोत्रे एकदम मोठ्याने किंवा चुकीच्या पद्धतीने पठण करू नयेत, ही सावधानता आपल्याला बाळगायची आहे. ही स्तोत्रे अडखळत म्हणू नयेत. दत्तस्तोत्रे पठण करताना मध्येच बोलणे, उठणे, जांभई देणे किंवा फोनवर बोलणे आपल्याला टाळायचं आहे. दत्तस्तोत्र वाचताना आपला चेहरा प्रसन्न असावा, हावभाव सकारात्मक असावेत. दुःखी कष्टी अंतकरणाने कधीच दत्तस्तोत्र पठण करू नका.
श्री दत्तांची स्तोत्रे प्रबळ आणि आध्यात्मिक उन्नती करतात. आता ही दत्तस्तोत्रे किती वेळा म्हणायची? तर दत्तस्तोत्रे ही दिवसातून एकदाच पठण करावीत. एखादं स्तोत्र एकदाच पठण करायचं. एखादं अकस्मात संकट, गंडांतर किंवा काही आपत्ती समस्या तुम्हाला जर आली तर एखादं स्तोत्र संकल्प करून दिवसातून एकदा, दोनदा किंवा एकापेक्षा जास्त वेळा 21, 11, 108 जपली तरी चालू शकतात. काही दत्तस्तोत्रे ही रोज नियमाने म्हणायची असतात, तर काही दत्तस्तोत्रे 1 महिना किंवा 3 महिने, 6 महिने, 12 महिने दिवसातून एकदा किंवा दोनदा म्हणायचे असतात. दत्तस्तोत्र ही स्वयंसिद्ध असतात, कारण काही वेळ आपण वाचली ना ती आपोआप सिद्ध होतात. ती स्वतंत्रपणे सिद्ध करण्याची आपल्याला जरूर नसते. आता दत्त उपासकांनी काही नियम अवश्य पाळले पाहिजेत. दत्त उपासना ही अतिशय कडक शिस्तीची आहे, त्यामुळे दत्त उपासकांनी काही नियम अवश्य पाळावेत. राग, द्वेष, मत्सर, अतिशय हाव यापासून दूर राहायला पाहिजे. शिवीगाळ, अपशब्द बोलू नये. कोणतंही वाईट व्यसन अजिबात करू नये. आहारामध्ये सात्विकता ठेवावी. शब्दामध्ये नम्रतेचा भाव असावा. सगळ्यांचा आदर मनपूर्वक करावा. हे सगळे नियम दत्तभक्तांनी अवश्य पाळावेत. ही माझी माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.